विद्यार्थ्यांनो सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, दुपारी एक जानेवारीला आपण एक ऑलरेडी व्हिडिओ घेऊन आलो आहोत, त्यामध्ये फोर्टी प्लस प्रश्न आपण बघितले. तसेच आता दुपारच्या सत्रामधले जे प्रश्न आपणाकडे पोस्ट झाले आहेत त्यावर आधारित आपण वीस प्लस प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्यांचा उद्या पेपर असेल त्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो नक्कीच हेल्पफुल असणार आहे. तर पहिला प्रश्न आहे, भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव काय? आर्यभट्ट, विंडोमेक, सिद्धार्थ की ॲपल? ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी खाली कमेंट करून द्या. तर राईट आन्सर आहे भारतात निर्माण झालेल्या पहिल्या कॉम्प्युटरचे नाव आहे सिद्धार्थ. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक दोन, खालीलपैकी संसदेचे वरिष्ठ सभागृह कोण? राज्यघटना टॉपिकवर हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, दोन संसद असतात. पहिलं संसद असतं लोकसभा, दुसरं असतं राज्यसभा. राज्यसभा जे असतं त्याला आपण वरिष्ठ सभागृह म्हणतो आणि लोकसभेला कनिष्ठ सभागृह म्हणतो. तसेच राज्यसभेचे जे सदस्य असतात त्यांचा कार्यकाळ असतो सहा वर्षांचा, लोकसभेचा असतो पाच वर्षांचा. हे जे सहा वर्षांचा कार्यकाळ असतो यापैकी दर दोन वर्षांनी एक तृतीयांश जे सदस्य आहेत ते रिप्लेस केले जातात आणि त्या जागी नवीन निवडून येतात. त्यामुळे राज्यसभा कधीही विसर्जित होत नाही, त्याला स्थायी सभागृह असे म्हणतात. तसेच लोकसभा ही दर पाच वर्षांनी विसर्जित होते, त्यामुळे त्याला काय म्हणतात? अस्थायी सभागृह. हे लक्षात ठेवा. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, राज्यसभा. नेक्स्ट, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शक्तिस्थळ हे इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात, कितव्या योजना काळात देशात हरितक्रांती यशस्वी झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, चौथ्या काळात विद्यार्थी मित्रांनो हरितक्रांती यशस्वी झाली. नेक्स्ट, क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड कोणता? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आशिया हा क्षेत्रफळाने सर्वात मोठा खंड आहे. नेक्स्ट, बुल फायटिंग हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, स्पेन या देशाचा बुल फायटिंग हा राष्ट्रीय खेळ आहे. नेक्स्ट, रोम शहर कोणत्या नदीच्या काठी वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, टायबर नदीच्या काठी रोम शहर वसले आहे. नेक्स्ट, पहिला भारतीय भूगोलशास्त्रज्ञ कोण? तर ऑप्शन क्रमांक तीन, आर्यभट्ट पहिले भारतीय भूगोलशास्त्रज्ञ आहेत. नेक्स्ट, जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आधी येणारा देश कोणता? तर कॅनडा हा जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताच्या आधी येणारा देश आहे. नेक्स्ट, घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर लक्षात घ्या, घाना पक्षी अभयारण्य हे राजस्थान या राज्यात आहे. नेक्स्ट, नरनाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, अकोला या जिल्ह्यामध्ये नरनाळा किल्ला आहे. नेक्स्ट, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता किती टक्के आहे? तर ब्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतकी विद्यार्थी मित्रांनो साक्षरता आहे. नेक्स्ट, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तर झेलम हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, किकी किकियू जमाती कोणत्या देशामध्ये आढळतात? तर केनिया या देशामध्ये किकियू जमाती आढळतात.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला स्पेशल जी केचा क्वेश्चन सेट हवा असेल तर परचेस करू शकतात. यामध्ये चार हजार दोनशे प्लस मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने ॲन्सर लगेचच दिला आहे. रिव्हिजन करण्याकरिता तुम्हाला मदत होईल. बाकी जेवढ्याही एक्झाम आहेत त्यांकरिता हा जो सेट आहे तो अगदी इम्पॉर्टंट आहे. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच परीक्षा अतिमहत्त्वाचे पी डी एफ देखील आपण बनवले आहेत. ज्या पद्धतीने T C S I B P एसमध्ये जे इम्पॉर्टंट टॉपिक विचारले जातात, जसे पुस्तक लेखक, साहित्यिक टोपण नाव, म्हणी आणि अर्थ, विरुद्धार्थी समानार्थी शब्द, जनगणना आणि इतरही त्या सर्व टॉपिकवर आपण सेपरेट असा सेट बनवला आहे. प्राईज आहे नाईंटी नाईन रुपीज. हे देखील आपण घेऊ शकता. त्यासोबत चालू घडामोडींचा प्रश्नसंच देखील आहे. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतचे थ्री थाउजंड प्लस प्रश्न तुम्हाला यामध्ये बघायला भेटतील. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने एक्सप्लेनेशन देखील यामध्ये दिलं आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच व्हॉट्सअप करा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.